कारण solapurमध्ये तुफान पाऊस सुरू झालेला आहे. सकाळपासूनच solapur शहरात ढगाळ वातावरण होतं आणि त्यानंतर आता पुन्हा ही पावसाची जोरदार बॅटिंग ही solapurमध्ये बघायला मिळते आहे. सकाळपासून आपण बघितलं तर solapurमध्ये ढगाळ वातावरण होतं, पावसाची ही सुरुवात झालेली आहे, त्याची ही दृश्य आपण बघू शकतोय. तुफान पाऊस सध्या solapurमध्ये सुरू आहे. संपूर्ण solapur शहरात तुफान पावसानं झोडपलंय.
शहरात गेल्या अर्ध्या तासापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि गेल्या 2 दिवसापूर्वी देखील अशाच पद्धतीनं मुसळधार असा पाऊस जो आहे तो solapur शहरामध्ये पडल्याचं चित्र आपल्याला दिसून आलं होतं आणि आता देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस जो आहे तो solapur शहरामध्ये पडत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. खरं तर गेल्या 2 दिवसापूर्वी जो पाऊस पडला होता त्यामध्ये शहरवासियांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते देखील झाल्याचं चित्र आपल्याला दिसून आलं होतं आणि पुन्हा एकदा तुफान अशा पावसाला जे आहे ते या ठिकाणी सुरुवात झाल्याचं चित्र दिसतंय. शहरामध्ये तुफान अशी पावसाने जे आहे ते हजेरी लावलेली आहे. सकाळपासूनच solapur शहरामध्ये ढगाळ असं वातावरण होतं, मात्र आता त्यानंतरनं दुपारनंतरनं पावसाने जे आहे ते जोरदार पद्धतीनं बॅटिंग केल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक ओढे नाले जे आहेत शहर आणि जिल्ह्यातील ते देखील तुडुंब भरून जे आहे ते वाहत असल्याचं चित्र देखील आपल्याला दिसून येते. त्यामुळे या पावसाने जे आहे त्या मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्यानं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जे आहे ते देखील नुकसान होणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर या पावसाचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना कशा प्रकारे बसतो हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, solapur.